मुंबई शहर, पश्चिम उपनगर आणि पालघर जिल्ह्यातील कोकणवासियांसाठी अतिशय उपयुक्त असलेली दादर रत्नागिरी पॅसेंजर रेल्वे सेवा गेल्या 5 वर्षांपासून बंद अवस्थेत असल्याने प्रवाशांचे हाल अत्यंत गंभीर झाले आहेत. ही सेवा कोरोना महामारीच्या काळात सप्टेंबर 2021मध्ये मध्य रेल्वे प्रशासनाकडून बंद करण्यात आली होती. त्यावेळी दिलेले कारण म्हणजे मार्गाची क्षमता नसणे आणि वेळापत्रकामध्ये तात्पुरते बदल करणे आवश्यक असल्याचे सांगण्यात आले होते. त्यानंतर नवीन वेळापत्रकात दिवा रत्नागिरी पॅसेंजर सुरू करण्यात आली, पण दादरपासून थेट सेवा पुन्हा सुरू झालेली नाही. त्यामुळे मुंबई आणि कोकण दरम्यान प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठी गैरसोय भासू लागली आहे. कोकणमधील प्रवाशांनी आणि स्थानिकांनी रेल्वे प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधींना अनेकदा विविध माध्यमांतून दादर रत्नागिरी पॅसेंजर सेवा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांमध्ये रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण आणि खेडसह विविध ठिकाणांसाठी राखीव अनारक्षित डबे राखण्याबद्दलही विनंत्या करण्यात आल्या आहेत. तसेच सकाळच्या वेळी दादर चिपळूण जलद पॅसेंजर सुरू करण्याच्या मागण्या मागील 10 ते 15 वर्षांपासून केल्या जात आहेत, परंतु अद्याप या मागण्यांकडे प्रशासनाने आवश्यक तो प्रतिसाद दिला नाही. रेल्वे विभागाकडून दिलेला खुलासा असा आहे की दादरहून जाणाऱ्या मार्गावर आधीच मोठ्या संख्येने गाड्या धावत असल्यामुळे आणि मार्गाची क्षमतेवर ताण येण्याची शक्यता असल्यामुळे थेट सेवा सुरू करणे कठीण आहे. तथापि यामुळे स्थानिक प्रवाशांचे नेहमीचे रेल्वे प्रवासाचे पर्याय मर्यादित झाले आहेत. हे निर्णय घेतले असतानाही कोकण रेल्वे प्रवासी संघटना व नागरिक रेल्वे सेवा पुन्हा दादरहून सुरू करण्यासाठी दबाव टाकत आहेत आणि काही संघटनांनी रेल्वे प्रशासनाकडे मागण्यांसाठी उपोषण किंवा आंदोलनांचा इशारा देखील दिला आहे. दादर स्थानक हे दक्षिण, मध्य आणि उत्तर मुंबई तसेच वसई, नालासोपारा आणि विरारपर्यंत जाणाऱ्या प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे रत्नागिरीसारख्या कोकण भागातील प्रवाशांना थेट मुंबईशी जोडणारी सेवा पुन्हा सुरू न झाल्यामुळे प्रवासाचा वेळ, खर्च आणि सोयीसुविधा यावर परिणाम होत आहे आणि स्थानिकांचे समाधान मिळण्याची अपेक्षा लोकांमध्ये वाढत आहे.